मागच्या दोन चार दिवसापासून एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल की ठाण्यामधून ठाण्यामधून शिंदेंचे काही जवळचे लोक हे मातोश्रीवर त्यांचा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम गेले दोन तीन दिवस सुरू आहे. परवा दिवशी ठाण्यामधील एकनाथ शिंदे यांचे काही उपविभाग प्रमुख, काही उपजिल्हा प्रमुख, विभाग प्रमुख असे, म्हणजे विभाग प्रमुख हे खूप मोठं पद आहे शिवसेनेच्या स्ट्रक्चरमध्ये, ही लोक एकनाथ शिंदे यांना सोडून ठाकरेंकडे जात आहेत. आणि विशेष म्हणजे हे लोक आहेत कल्याण डोंबिवली आणि ठाणे, जो एरिया एकनाथ शिंदे यांचा गेल्या वीस पंचवीस वर्षापासूनचा गड, बालेकिल्ला असं म्हटलं जातं. आता काही काही इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये एकनाथ शिंदे यांचा गड ढासळतोय वगैरे अशा प्रकारचं विश्लेषण सुरू झालंय. पण एक गोष्ट नक्की आहे की गेल्या काही दिवसापासून हा फ्लो जो आहे एकनाथ शिंदे यांना सोडून जाण्याचा आणि विशेषतः ठाकरेंकडे जाण्याचा कल वाढतोय. का बरं? आता तुम्ही म्हणाल की एकनाथ शिंदे यांनी इतके आमदार फोडले, इतके खास खासदार फोडले, आता नगरपालिका निवडणुकांमध्ये इतके धावाधाव केले, त्यांच्या आता नगराध्यक्षसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये येतील. मग एवढं जर झालं तर एखादा विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख सोडून गेला तर त्याचा एवढा वेढा करण्यामागचं कारण काय आहे? मात्र या पडद्यामागे इंटरेस्टिंग राजकारण असं आहे, खास करून कल्याण डोंबिवली आणि ठाणे या एरियामध्ये राज ठाकरे यांचं थोडंसं वर्चस्व आहे. त्यांना मानणारा एक वर्ग त्या ठिकाणी आहे. आता आजपर्यंत असं वाटत होतं की राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये खूप अशी कमिटमेंट आहे आणि विधानसभेला त्यांचं सूत नाही जुळलं तर नगर महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये जर का भाजपनं शिंदेंना जर का डोळे दाखवले, तुम्ही बघा, भाजपनं जर का एकनाथ शिंदे यांना साईडलाईन केलं तर एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांची जोडी घट्ट जमेल आणि एक सशक्त असा पर्याय समोर येईल, ज्यामुळं अनेकांनी ठाकरे यांना सोडून कल्याण डोंबिवली आणि ठाण्यामध्ये एकनाथ शिंदे यांच्याशी घरोबा केला. आता ज्यावेळेस फूट झाली त्यावेळेस तर महापौर मस्के जे होते त्यांच्या सकट सगळेच नगरसेवक गेले होते. हळूहळू हळू त्यातील काही जण परतले, मात्र आता एक दोन तीन महिने झालं हा रेट जो आहे तो ठाकरेंकडे येण्याचा वाढलेला आहे. याचं कारण आहे ठाकरे बंधू यांच्यात जवळपास शंभर टक्के होणारी होती, कारण बऱ्याच नगरसेवकांची ही अशी धारणा होते की विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये एक दोन भेटीसुद्धा झाल्या. खास करून या भेटी त्यांचे जे काय राईट हँड म्हणून ओळखले जातात उदय सामंत, एकनाथ शिंदे यांचे, यांच्यामार्फत सुद्धा अनेकदा युतींचं वगैरे आणि महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये आपण दोघे एकत्र येऊन मुंबई असेल, कल्याण डोंबिवली यासारख्या महानगरपालिकांमध्ये आपण एकत्रित निवडणूक लढवू असा मेसेज एकनाथ शिंदे यांनी उदय सामंत यांच्यामार्फत पोहोचवला. हो नाही हो नाही म्हणता म्हणता इकडे राज ठाकरे यांचा पदाधिकारी, दुसऱ्या फळीतील नेत्यांनी कार्यकर्त्यांचा मात्र दबाव राज ठाकरे यांच्यावर असा होता की आपण शिंदे यांना सोबत न जाता आपण उद्धव ठाकरे यांच्यासोबत जायला पाहिजे. राज ठाकरे यांचा नाईलाज झाला आता आतल्या मनातून की वरवर.
मात्र राज ठाकरे यांना निर्णय घेणं भाग पडलं आणि त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या सोबत जाण्याचा निर्णय घेतला. आणि हीच मेख होती, हीच खरी कोम आहे की ज्यामुळे आता जे ठाकरे यांना सोडून गेलेले आहेत, खास करून शिंदे यांच्या पक्षामध्ये जे गेलेले आहेत ते थोडेसे भेदरलेले आहेत. आणि एकीकडे भारतीय जनता पक्ष शिंदे यांना मेळ लागू देत नाहीये. अमित शहा यांची भेट घेतल्यानंतर सुद्धा नगरसेवक पैसे देऊन रवींद्र चव्हाण, इंटरेस्टिंग गोष्ट, रवींद्र चव्हाण हे डोंबिवलीमधले आहेत, म्हणजे तोही एक प्रकारे शिंदेंचा गड, म्हणजे त्यांचे पुत्र श्रीकांत शिंदे यांचा लोकसभा मतदारसंघ, इथले काही नगरसेवक त्यांनी फोडले. आता महानगरपालिकेमध्ये शिंदे यांना साईडलाईन करून भारतीय जनता पक्ष कल्याण डोंबिवली आणि ठाणे, मीरा भाईंदर या ठाण्यामधल्या या महानगरपालिका आहेत, उल्हासनगर वगैरे, या स्वतंत्र सोपळावर निवडणुकीच्या लढण्याच्या तयारीत आहेत. अशावेळी भारतीय जनता पक्ष शिंदे यांच्यापासून जर का वेगळा झाला आणि इकडं एकनाथ शिंदे जर का स्वतंत्रपणे जर का निवडणुकीच्या आखाड्यात उतरले तर दुसऱ्या बाजूला ठाकरे बंधू असणार आहेत, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंचे एक सशक्त असा पर्याय समोर असणार आहे. अशावेळी एकनाथ शिंदे यांच्यापेक्षा ठाकरे बंधूंकडून जर का आपण निवडणूक लढवली तर आपल्या विजयाचे चान्सेस वाढू शकतात. याचं कारण राज ठाकरे यांचा कल्याण डोंबिवली आपल्याला माहिती असेल, पहिल्यांदा ज्यावेळेस राज ठाकरे हे शिवसेनेतून बाहेर पडले, त्यांनी मनसेची स्थापना केली, त्यावेळेस पहिल्याच महानगरपालिका निवडणुकीमध्ये त्यांच्या जवळपास वीसपेक्षा जास्तीचे नगरसेवक कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये निवडून आले होते. तीन नंबरचे नगरसेवक त्यांचे ठाण्यात निवडून आले होते. सर्वाधिक नगरसेवक मुंबईमध्ये आले होते आणि त्यामुळे मुंबई, नाशिक, ठाणे आणि कल्याण डोंबिवली या महानगरपालिकांसकट सहा महानगरपालिकेमध्ये ठाकरे बंधूंचं एकमत झालंय आणि त्यामुळे या महानगरपालिकेमधील बरेचसे नगरसेवक अस्वस्थ आहेत. खास करून जर का भाजपनं शिंदे यांना जर का वाळीत टाकलं, त्यांना जर तुम्ही स्वतंत्रपणे निवडणूक लढवण्याचा जर का भाजपनं निर्णय जर का घेतला तर याचा फटका ठाकरे यांना सोडून गेलेले जे नगरसेवक आहेत ते शिंदे यांच्याकडे गेलेले आहेत, त्यांना बसण्याची दाट शक्यता आहे. आणि अशी चर्चा सुद्धा रंगली आहे की हे जे सोडून गेलेले नगरसेवक आहेत, आपण याच्यावर पहिल्यांदा सुद्धा चर्चा केली होती की बऱ्याच जणांना माघारी यायचे, मात्र ठाकरेंनी असा निर्णय घेतलाय की बऱ्याचशा जागा राज ठाकरे यांना द्याव्या लागणार आहेत. त्यामुळे जे सोडून गेलेत त्यांना तिकडे ठेवायचे, नवीन उमेदवारांना उमेदवारी द्यायची आणि बऱ्याचशा जागा राज ठाकरे यांना सोडाव्या सुद्धा लागणार आहेत. त्यामुळे जे ठाकरे यांना सोडून गेले ते आता इकडनं तिकडं मध्येच लटकल्यासारखं त्यांची अवस्था झाली आहे. त्यामुळे आता बघूया महानगरपालिकेमध्ये ठाकरे बंधू यांचा जलवा दिसतो का? बाकी तुम्हाला काय वाटतं? जसं जशी महानगरपालिका निवडणूक येईल, भाजप शिंदे यांना आणखीन वेगळा टाकेल का आणि असा परिणामस्वरूप ठाकरे बंधूंची आघाडी आणखीन मजबूत होईल का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट नक्की करा. धन्यवाद.